शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं Kolhapur महापालिकेवर भगवा फडकवण्याचं स्वप्न या निवडणुकीत पूर्ण होईल. निवडणुकीसाठी इच्छुक आणि सक्षम असलेल्या कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही, तरीही ज्यांना उमेदवारी मिळणार नाही त्यांना अन्य ठिकाणी संधी दिली जाईल, अशी ग्वाही आमदार राजेश क्षीरसागर यांनी शिवसेनेच्या मेळाव्यात दिली. विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडता पक्ष जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी राहून महायुतीचा झेंडा महापालिकेवर फडकूयात, असं आवाहन आमदार क्षीरसागर यांनी केलं.
Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं शिंदे गट शिवसेना कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर, माजी आमदार जयश्री जाधव, सत्यजित कदम, शारंगधर देशमुख, सुनील कदम, विनायक साळोखे, शिवाजीराव जाधव, नंदकुमार मोरे, शोभा साळोखे, पवित्रा रांगणीकर, सुनील जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. साम दाम दंडभेद यांचा निवडणुकीत वापर होईल, पण कट्टर शिवसैनिक महापालिकेवर भगवा फडकवतील असा विश्वास किशोर घाटगे यांनी व्यक्त केला. महापालिका निवडणुकीत युती होणार असल्यानं शिवसेनेला ज्या जागा मिळतील तिथं पूर्ण ताकदीनं उमेदवारांच्या मागे राहावं असं हर्षल सुर्वे यांनी सांगितलं. युती धर्म पाळण्याची जबाबदारी तिन्ही पक्षांची आहे, पण ती पाळली जाईल की नाही याबाबत शंका असल्याचं मत सत्यजित कदम यांनी व्यक्त केलं. शिवसेनेला 30 ते 35 जागा मिळतील, पण तिन्ही पक्षांच्या उमेदवारांचा सर्वे करूनच जागा निश्चित कराव्यात असंही कदम यांनी सांगितलं. 100 कोटींच्या रस्त्यांकडं बावड्याच्या आमदारांचं लक्ष आहे, पण काळम्मावाडीच्या गळतीकडं त्यांचं लक्ष नाही. गेले 20 वर्ष महापालिकेत सत्ता असणाऱ्यांनी काय दिवे लावले अशी विचारणा शिवाजी जाधव यांनी आमदार सतेज पाटील यांचं नाव न घेता केली. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेत 75 कोटी रुपयांचा ढपला पाडल्याचा ज्यांच्यावर आरोप होतोय तेच 100 कोटीच्या रस्ते प्रकल्पाबाबत टार्गेट करतायत. पण रंकाळ्याचा विकास झाला, सर्किट बेंचची मागणी पूर्ण झाली, IT पार्कसाठी शेंडा पार्कमधील जागा मंजूर केली, शक्तीपीठ महामार्ग पूर्ण करू, हद्दवाढही करून दाखवू असं सांगत आमदार क्षीरसागर यांनी गैरसमज पसरवणाऱ्या बावड्यातील नेत्यानं 25 वर्षात महापालिकेत किती निधी आणला आणि किती विकास केला हे जाहीर करावं असं आव्हान दिलंय. तसंच महापालिका निवडणुकीसाठी सक्षम असलेल्या कोणत्याही कार्यकर्त्यावर अन्याय होऊ देणार नाही, पण पक्ष जो उमेदवार देईल त्यांच्या पाठीशी शिवसैनिकांनी पूर्ण ताकदीनं उभं राहावं असं आवाहन आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलंय. यावेळी शिवाजी पेठेतील काही महिला कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला.